जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी शिवशंभू व्याख्याती शिवकन्या साईशाताई दिग्विजय पाटील. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रवलेली गुलामगिरीची पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छताडावर वज्राचे प्रहार केले, त्याच माऊलीचा म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा आज स्मृतिदिन. आपल्या मासाहेब जिजाबाईंविषयी विजयरावजी देशमुख म्हणतात की जी म्हणजे जिवंतपणा, जा म्हणजे जागेपणा, बा म्हणजे बाणेदारपणा आणि ई म्हणजे ईश्वरार्पण वृत्ती. या गुणसमूहांनी सगुण असलेल्या जिजाऊ आज आपल्याला सोडून गेल्या. त्यावेळी सारं स्वराज्य पोरकच झालं. म्हणूनच तर म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं मिटणार नाही, नाव तुमचं मिटणार नाही. जिजाऊ मासाहेबांना विनम्र अभिवादन करण्यासाठी मी जिजाऊ प्रशस्ती सादर करत आहे. माता भवानी तू लक्ष्मी स्वराज्याची अष्टभुजा जणू कलीच्या युगे, मावळवासिनी पुण्य निवासिनी राष्ट्र उभारणी तू बळ दे, थाक हमलेंछांना आधार लोकांना स्मरणे जिच्या जगी पुण्य मिळे, शिवरायांची तू शक्ती परात्परा दिव्य रूप जिजा माऊलीचे, दिव्य रूप जिजा माऊलीचे, दिव्य रूप जिजा माऊलीचे. मासाहेब जिजाऊंना स्मृती दिनानिमित्त विनम्र विनम्र अभिवादन. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.